तुमच्या पाहण्यात महाराष्ट्राच्या बाहेर भारतामध्ये समजा पंजाब वगैरे ज्या ज्या भागात चांगल्या तालीमी असतील तर तिथं काय त्यांनी केलेलं आहे, आपण काय केलं पाहिजे. आता मा हे मातीतलं पण आणि मॅटवरचं पण, तुम्हाला मॅटच्या बद्दल पाहिजे असेल तर बाबा पहिल्या इथं एफ एस आय किती मिळणार ते ते मी आता दुपारी साडेआठला मिटिंग, दहाला दहाला मिटिंग आहे, तिथं मला अधिकारी भेटतील.
हो, केलं सर.
पण एफ एस आय किती मिळणार आहे, काय मिळणार आहे, सेटबॅक किती सोडावं लागणार आहे, कारण हा जुना एरिया आहे, तर त्याचा सगळ्याचा नीट विचार करून मला सांगा.
आता काय दादा, हे आता आपला रिनोव्हेशन जुना आहे असं ठेवायचा, ह्यो आकडा आम्ही आहे असं ठेवला. आपले नऊ हजार स्क्वेअर फूट जागा आहे इथे.
नऊ हजार स्क्वेअर फूट जागा.
मग पाठीमागे जे आहे तिथे चार मजली बिल्डिंग आपण डिझाईन केली आता आपण थ्री डी सगळं
हे आहे तसं ठेवायचं
म्हणजे पै
हे
हे नाही, हे फक्त
असं.
आहे असं
रिनोव्हेशन करायचं, वरचं काढायचं.
हा आखाडा आहे दादा.
रेन्युएट करायचं ना?
हा, हे रिनोव्हेशन करायचं.
हा, हे रिनोव्हेट करायचं.
रेनोव्हेट झालं एकच मिनिट.
महाराजांनी बांधलेली आहे तालीम.
अरे बरोबर आहे, महाराजांनी बांधलेली आहे, परंतु महाराजांनी बांधलेली असले तरी त्याच्यात आता वर्षानुवर्ष काही डागडुजी करायची असेल,
रूपकाम.
हा
म्हणजे तुमचं बाकीचं आता हे लाकूड कितपत चांगलं आहे, बाकीचे भिंती कितपत चांगले आहेत,
हो.
हे रूपकाम पूर्ण बदलायचं.
पत्रा तिथं जरा तिथं डॅमेज झालेला दिसतोय,
नाही नाही, ते पूर्ण बदलायचं सगळं.
दादा, डिझाईन केलेलं आहे.
पत्रा टाकायचा आहे का आणखीन म्हणजे सिमेंटचा टाकायचा आहे का जे एस डब्ल्यूचा टाकायचा का टाटाचा टाकायचा आहे.
नाही, रूप ते हो दादा, आता आम्ही नाही म्हणजे दहा तालीम बघून आलोय सगळीकडे कोल्हापूर म्हणजे रूपकामात.
बघ इथं होलं बिलं पडली, इथं पण काहीतरी डॅमेज झालं. कुणाच्या
आता मोतीबागला जे रूपकाम केलंय ना त्या पद्धतीचं, कारण की मेंटेनन्स वगैरे राहायला पाहिजे, हवा खेळती राहायला पाहिजे. आखाडा हा जुना आहे आणि बाकीचे जे आम्ही केले नाही राहणार, ते करायचं आहे
हवा खेळती कशी राहायची?
दोन पेशंट.
रूपकामला.
अच्छा, थोडंसं असं करून मध्ये गॅप ठेवायचा आणि पुढं वर हे करायचा.
हा नवीनच्या याला हा थोडंसं करून, हा म्हणजे पुण्यामध्ये पुण्यामध्ये पण आहेत तशा पद्धतीनं. आणि बॅक साईडला आपले टोटल नऊ हजार स्क्वेअर फूट जागा आहे. इथून थोडंसं रुंदी कमी आहे, मागे जास्त आहे. मागे मॅटचे पण आपलं होते पन्नास बाय एकोणपन्नास मॅटचे आहे ना, ऑलिम्पिक जे मॅटचं जे साईज आहे त्याच्याप्रमाणे आपलं बसते मागं. फक्त राहायला मुद्दा काय, आता पैलवानांची राहण्याची व्यवस्था आपल्याकडे आहे, कपॅसिटी ती वाढवायची आपल्याला, जेणेकरून आता कसं पैलवान इथं आहेत व्यायामला, परंतु बाहेर रूम घेऊन फ्लॅट घेऊन राहतात, म्हणजे त्यांचा पैसा पण वाया जातो. जेणेकरून की आपल्या तालमीमध्येच त्यांचं राहण्याची वगैरे व्यवस्था जादा व्हावी, डॉर्मेटरी, हे त्याचा उद्देश जास्त आहे आपल्याला.
आणि सगळे बाहेर राहतात ते.
पन्नास टक्के बाहेर आहे जागा आता राहायला, पन्नास टक्के तिथं राहतात.
हां दादा, पन्नास टक्के बाहेर आहेत, इथं राहतात. म्हणजे फुलच आहे ना, फुलच इथं आहे.
सकाळी चारला सगळा ह्यो आखाडा सगळा पूर्ण भरतो चारला.
तुम्ही जर आता बघितलं ना तर म्हणशीला ते इतके वेळा.
कुठल्या आर्किटेक्टला दाखवलंय का?
दाखवलं दाखवलं.
हो, दाखवलंय दाखवलंय.
कुठे आहे, कुठल्या दाखवलं?
डिझाईन नाही, पुण्याला
आर्किटेक्चर आपण गेले की फोन उचलून झाला,
काय
गेल्यात ते.
फोन उचलून झाले, तिने सगळी डिझाईन केली आहे सगळी.
कोण
वाघ
स- सागर कातुरी म्हणून नाहीत, म्हणजे खाजगी आहेत आपले,
हे तात्पुरतं तात्पुरतं मी टेंटेटिव्ह केलेलं आहे
हे असू दे ना, खाजगी असू दे.
टेंटुडिओ केलेला आहे
आणि जे काय होणार ते शासनाच्या अंडरखालीच होणार ना नंतर.
सगळं.
आर्किटेक्चर एक टेंटेटिव्ह.
ते नाही रे बाबा, ते करतो काय करायचं. तुम्ही चांगला आर्किटेक्ट, जसं आता मला परवा ह्यांनी पालकमंत्र्यांनी एक ज्योतिबाचा प्लॅन दाखवला,
गेला की हां, दाखव तसा केला आहे आपण.
आता मूळ हो
तसा म- महालक्ष्मीचा दाखवला, पण अर्थात तिथल्या सगळ्या लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय अ, पुढं जाता येणार नाही. पण तशा पद्धतीनं इथला तुम्ही काय करायला पाहिजे, तर तीन चार आर्किटेक्टला आम्हालाही असं असं पाहिजे, त्याच्यात ऑप्शन एक, ऑप्शन दोन, ऑप्शन तीन, ऑप्शन चार, ज्याचं चांगलं आहे त्याचं आपण उचलायचं.
मूळ गावठाण त्याचं चांगलं आणि मूळ गावठाण आहे ते
मी आता ए सीला सांगतो,
चालते.
चालेल.
ए सी म्हणजे पी डब्ल्यू डीचा, तुम्हाला भेटेल, काल रात्री भेटला, मी त्याला बोलवलं तिथं, त्यांना सांगतो की बुवा असं असं तर तुम्ही कातुरे काय
पी डब्ल्यूचं
हां, हे सागर का तुम्ही खाजगी आहेत आपली.
असू दे ना, खाजगीच असू दे, कातुरेला सांगू.
हे असं केलं बघा.
हे असं थ्री मध्ये कॅम्प्युटर
दादा
अरे असलं त्याच्यात
नाही नाही, ते आता मोबाईल मागून घेतले फास्टमध्ये त्याची प्रिंट.
ते नाही, आता हे एवढं चांगलं दगडाचं केलं आणि ही प- त्याला ते शोभत शोभत नाही रे.
ते बाहेर हॉलचं आहे दादा, हॉलचं आहे ते बाहेर.
चांगलं हेरिटेज.
हा, हे बरोबर, हे वरनं दाखवलंय.
हा वर दाखवलंय ते अं, आखाड्याचं सांगतो.
हा, हे वर्ण दाखवले.
बर, कौलं टाकायची का पत्रा टाकायचं?
पत्रेच टाकायला पाहिजे.
पत्र टाक.
मग इकडं माकडं आहेत का?
होय, तेच
येतात
मग मग प-
माकडं आहेत, झाडं आहेत. पत्रे, कारण झाड बरेच वर्षापासून आहे ती.
ठीक आहे, पत्रा.
आणि दादा मूळ गावठा ना एफ एस आय आणि आन्सर घेतलं ना आपलं बसतंय इथं मूळ गाव
कौलांच्या शेपचे पत्रे घ्यायचे.
हा,
कौला कौलारू दिसणारे पत्रे.
नाही नाही, ते ब- बेकार.
इथे एस सीला पाठवू.
त्यापेक्षा जे एस डब्ल्यू टाटाचा पत्रा जास्त चांगला दिसतो.
दोन
तो ते घेताना ह्याचाच घ्यायचा, टेराकोटा कलरचाच घ्यायचा.
नंतर इकडे येऊन भेटेल. कुंभार आहे, कुंभार लावून
म्हणजे आपल्या नऊ गुंठे जागेला कंपाऊंड नाही काय?
नाही, नऊ गुंठे जागेला कंपाऊंड नाही, एका साईडला फक्त आहे
आहे की राईट साईड आहे.
दगडाचा एका.
दगडा दगडाचा.
दगडाच आहे, दगडे आहे दगडी.
बर, ठीक आहे, पुढं ते बघू काय दिले.
दादा एफ एस I पण आहे बघ मूळ गावठाण.
हे आता आपण आपलं निवेदन दिले आपण तुमच्याकडे.
त्यावेळी कुंभार एसी.
अहो कुंभार, मी अजित बोलतोय. तुम्ही कुठे आहे आता? आहे ना, म्हणजे कुठं? नाही नाही, तुम्ही तर असं करा, तालमीत किती वेळात येत आहे गंगावेसला?
गंगावेस.
The fast या, या शिस्तीत या, मी वाट बघतो.